नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, बटाटा, शेवगा, हिरवी मिरची आणि वांगी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मक्याचा भाव स्थिर आहे. खरीपातील मक्याचं उत्पादन वाढलंय, उठाव स्थिर आहे, बाजारातील आवक चांगली आहे, त्यामुळे भाव दबावातच आहेत. सरकार हमीभावाने मका खरेदी करत आहे, मात्र त्याची गती खूपच धीमी आहे. सध्या मका महाराष्ट्रात आणि मध्य प्रदेशात पंधराशे ते सोळाशे रुपये सरासरी दराने विकला जातोय. गुणवत्तेच्या मालाचा भाव एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये आहे. यंदाचा हमी भाव दोन हजार चारशे रुपये. मात्र मका बाजारातील स्थिती पाहता भाव पुढील काही आठवडे तरी मक्याचा दोन हजारांच्या खालीच राहू शकतो, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या बटाटा आवक चांगली सुरू आहे. राज्यात बटाटा उत्पादन काही मोजक्याच भागांमध्ये होत आहे. जास्त बटाटा पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेशसह उत्तर राज्यांमधून येतो असतो. त्यामुळे राज्यातील मोठ्या बाजार समित्यांमध्येच बटाटा आवक जास्त दिसतेय. मुंबई, पुणे, नागपूर अशा बाजारांमध्ये आवक जास्त आहे. तर सध्या बटाटा गुणवत्तेनुसार बाजारात एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. बटाटा आवक पुढील काही आठवडे टिकून राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार वगळता फारसा बदल दिसण्याची शक्यता कमीच आहे, असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात शेवग्याची आवक मर्यादितच आहे, तर दुसरीकडे शेवग्याला चांगला उठाव आहे. परिणामी शेवग्याच्या दरातील तेजी वाढली आहे. शेवगा मागील काही महिन्यांपासून चांगलाच भाव खातोय, पण सध्याची आवक खूपच कमी आहे. त्यामुळे आज शेवग्याला सरासरी पंधरा हजार ते अठरा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. काही बाजारांमध्ये शेवगा वीस हजारांच्याही पुढे विकला जातोय. शेवग्यातील तेजी आणखी काही आठवडे टिकून राहील, असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीची आवक अद्यापही वाढलेली नाहीये. आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याचं व्यापारी सांगतायत. हिरव्या मिरचीला इतर भाजीपाला दराचाही आधार मिळताना दिसतोय. सध्या हिरवी मिरची सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही दिवस कमीच राहून दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या वांग्याची आवक कमी आहे, तर दुसरीकडे वांग्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे वांग्याचे दर तेजीत आहेत. सध्या राज्यातील बाजारात वांग्याला प्रति क्विंटल सरासरी पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये दर मिळतोय. मुंबई मार्केटला कमाल सहा हजार रुपये दर मिळाला, तर पुणे बाजारातही चांगल्या मालाला सात हजार पाचशे रुपये दर मिळाला. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये सध्याची आवक कमी आहे. पुढील काही दिवस तरी वांग्याची आवक कमी राहून दर टिकून राहू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकार व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.